आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिले की मल्टीस्टार व वायमेरालचा वापर करून जनावरांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवली की आपल्या जनावरांमध्ये आता लंपी स्किन डिसीज होऊ नये म्हणून इतर आपण आता पाहणार आहोत की अशी कोणती इंजेक्शन येतात की ज्यामुळं जनावरांची रोगप्रतिकारक शक्ती वाढेल व हा लंपी स्किन डिसीज आपल्या जनावरांना होणार नाही. तर याच्यामध्ये दोन प्रकारची इंजेक्शन येतात, लिवामामायसल व ॲडव्हिटा एच हे इंजेक्शन वापरून आपण लंपी येण्यापासून आपल्या जनावरांना वाचवू शकतो. लंपी हा रोग येण्याआधी आपल्या जनावरांमध्ये कोणती लक्षणे आढळून येतात? आपल्या जनावरांमध्ये अशी लक्षणं आढळून येतात की जनावरांच्या नाकातून लाळ बाहेर येणे किंवा पाणी बाहेर येणं, यामुळे जनावरांची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. तसेच जनावर हे खोकल्यासारखा आवाज काढते व जनावरांच्या अंगावर गाठी या दिसून येतात. यामुळे जनावर हे कमकुवत होत जाते व खाणं पिणं बंद करते. तर तेव्हा आपण लिओमेसॉल आणि एडवेटा ए एच हे जर इंजेक्शन जनावरांना दिलं तर जनावरांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तसेच जर जनावरांना खाणंपिणं बंद केलं असेल तर आपण त्याला गोष्ट या नावाच्या गोळ्या घेतात, त्या रोज दोन द्यायच्या आहेत. तर ॲडविटा एचमध्ये vitamin A, vitamin three D, vitamin E, biotin इत्यादी प्रकारचे घटक येतात. ही इंजेक्शनं आपण आपल्या जवळच्या पशुचिकित्सालयाकडून जनावरांना देऊ शकतो. तर हा झाला लंपी या रोगाविषयी सविस्तर माहिती. तर आपले काही प्रश्न असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता.